हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ही बघा दीदी बसलेले आहे इकडं. इथं दीदी बसलेले अंड्याची पोळी खात आणि इकडे मी भाज्या साफ करत होते. चला म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढावा. मग त्यावेळेस अचानक पाऊस आला. पाऊस आल्यामुळं मी गॅलरीत गेले. गॅलरीत गेल्यानंतर मी तुम्हाला पाऊस कसा पडतो हे दाखवत होते. खूप सुंदर वातावरण तयार झालेलं होतं. पण काय झालं, अचानक पाऊस अवकाळी पडतोय ना, त्याच्यामुळं वातावरण बघा कसं झालेलं आहे. घड्याळात वाजलेले होता 1, पण असं वाटत होतं 6 वाजलेत की काय. म्हणून मी म्हटलं चला बघावा पावसाचा व्हिडिओ. मग मी व्हिडिओ पावसाचा काढत असताना ना पाऊस मोठा पडत होता, पण त्यात दिसतच नव्हता मोठा पाऊस पडतोय का काय. असं वाटत होतं नुसतं धुकं पडलंय. धुकं नव्हतं पडत, ॲक्च्युली पाऊस पडत होता तो. म्हणून मी व्हिडिओ काढला तो पावसाचा. खूप दाखवण्याचा प्रयत्न केला, असं वाटत होतं मोबाईल खाली पडतोय की काय, पण मी घट्ट पॅक करून ठेवलेला होता हातात मोबाईल. तरी पण मला भीती वाटत होती मोबाईल पडतो का काय. तिसऱ्या मजल्यावरनं पडल्यानंतर मोबाईलचं काय होईल ते तुम्हाला तर माहितीच आहे. मग नंतर मी तरी पण तुम्हाला गेटपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि बघा मी छोटीशी अशी झाडं लावलेली आहेत बघा, मोगरा, गुलाब, पुदिना, कोरफड आणि मुतखड्याचं औषध आहे बघा ते झाडच. आणि खूप छान पालवी फुटलेली होती गुलाबाच्या फुलांना. आणि नंतर परत मी असं गॅलरीतनं बाहेर हात काढला आणि परत व्हिडिओ काढायला सुरुवात केली. खाली बघा सगळं चिंब झालेलं होतं, पाऊस तरी पण पडतच होता. मग नंतर मी म्हटलं बाई कसं काय, माझा मोबाईल पण त्यात भिजला.